तेलुगु सुपरस्टार पवन कल्याणचे मराठीतून तडाखेबंद भाषण. तेलुगु सुपरस्टार आणि आंध्रप्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या मराठातील भाषणाची राज्यात एक चर्चा सुरू आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ते नांदेड जिल्ह्यात आले होते. त्यावेळी त्यांनी मराठीतील भाषणाने सर्वांची मनं जिंकली. तेलुगु सुपरस्टार आणि आंध्रप्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण हे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नांदेडमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी मराठीतून भाषण केले. अगदी काही मिनिटांच्या या मराठी संवादाने त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची मनं जिंकली. त्यांच्या भाषणानं एक औरच रंगत आणली. यावेळी जनतेतून टाळ्या, शिट्यांनी मैदान दणाणून गेले. त्यांना पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. त्यांच्या मराठीतील भाषण लोकांनी डोक्यावर घेतलं. त्यांच्या भाषणाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. पवन कल्याण हे शनिवारी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नांदेडमध्ये आले होते. त्यांनी जिल्ह्यात पाळज आणि देगलूर येथे सभा घेतली. या सभेतील त्यांचे मराठीतील भाषण चांगलेच गाजले. भोकर येथील भाजपाच्या उमेदवार श्रीजया चव्हाण आणि लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार संतुकराव हंबर्डे यांच्या प्रचारासाठी त्यांनी सभा घेतली. त्यानंतर जितेश अंतापूरकरांसाठी त्यांनी देगलूर येथे सभा घेतली. मराठीतून केली भाषणाची सुरुवात. या सभेत पवन कल्याण यांच्या भाषणाची सर्वाधिक चर्चा झाली. मी मराठीत बोलताना चुकलो तर मला माफ करा अशी सुरुवात त्यांनी केली. संतांची भूमी, वीरांची भूमी म्हणजेच महाराष्ट्र. या भूमीतील संतांना, छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो. माझ्या लाडक्या भावांना, लाडक्या बहिणींना नमस्कार करतो. पांडुरंगाच्या वारीची परंपरा असणाऱ्या या महाराष्ट्रात मला प्रचार वारीसाठी येता आलं, याचा मला आनंद आहे. रामराम महाराष्ट्र या मराठ्यांच्या भूमीत सन्मान आहे. स्वराज्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सारख्या महान नेत्याच्या भूमीवर आहे, असे पवन कल्याण म्हणाले. त्यांनी यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचे नाव घेतले. जनसेने या आपल्या पक्षाच्या सात तत्वांपैकी एक राष्ट्रवाद आणि प्रादेशिकता यांचे मिश्रण बाळासाहेब ठाकरे यांच्या आदर्शांनी प्रेरित असल्याचे ते म्हणाले. लाडक्या बहीण योजनेचे त्यांनी कौतुक केले. या योजनेमुळे महिलांची आर्थिक उन्नती होईल असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी उमेदवारांना निवडून देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचे आवाहन केले.